स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchen मध्ये. आजची आपली रेसिपी आहे टिफिनसाठी झटपट तयार होणारी, अजिबात कडू न होणारी कारल्याची खमंग अशी भाजी. रेसिपी शेवटपर्यंत बघा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. karlyachi bhaji बनवण्यासाठी इथे मी दोन कारली स्वच्छ धुवून व्यवस्थित असे बारीक चिरून घेतलेली आहे. यातलं बी पण मी काढून घेतलेलं आहे. कारले स्वच्छ धुवूनच घ्यायचे आणि त्यातलं बी जर तुमचं जाड असेल तर ते तुम्ही काढून घ्यायचं, कवळं असेल तर तसंच ठेवलं तरी चालतं. यावरती आपल्याला याचा कडूपणा जाण्यासाठी दोन चमचे मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर यावरती एक चमचाभर आपल्याला हळद टाकून घ्यायची. हळद आणि मीठ याला छान असं कोटिंग करून घ्यायचंय, म्हणजे असं तुम्ही हातानेच मिक्स करून घ्या, म्हणजे याला छान पाणी सुटतं. व्यवस्थित आपण हे मिक्स करून टिफिनला बनवताना सकाळी वेळ नसतो, त्यामुळे ह्या हळद आणि मीठ लावून तुम्ही रात्रीच कारले ठेवू शकता, म्हणजे यातलं पाणी आपल्याला व्यवस्थित बाहेर निघून जातं. आता हे अर्ध्या तासासाठी आपण असंच झाकून ठेवूया. अर्धा तास झालाय, आपण झाकण काढून पाहूया. ह्या कारल्याला आता आपल्याला पाणी सुटलेलं दिसेल. व्यवस्थित आपलं पाणी हे कारल्यातून बाहेर आलेलं आहे. या पाण्यामध्ये पूर्णपणे कारल्याचा कडूपणा निघून जातो, त्यामुळेच आपली ही भाजी अजिबात कडू होत नाही. आता याचं सर्व पाणी आपल्याला हाताने असं पिळून घ्यायचे. पाणी पिळून फोडी एका आपल्याला डिशमध्ये काढून घेऊया. कारल्याचं आपण पाणी पूर्णपणे कारल्याचं काढून घेतलेलं आहे आणि फोडी वेगळ्या केलेल्या आहेत. क-, कारल्याचा कडूपणा पूर्ण ह्या पाण्यामध्ये निघून गेलेला आहे. आता आपण भाजी तयार करायला सुरुवात करूया. भाजी बनवण्यासाठी इथं मी एक कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये दोन चमचे किंवा आवश्यकतेनुसार तुम्ही तेल टाकून घ्यायचंय. तेल छान गरम झालेलं आहे. तेलामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर जिरं टाकून घ्यायचे. जिरं आणि मोहरीचा व्यवस्थित आपल्याला तडका तयार करून घ्यायचा आहे. तडका छान तयार झाल्यानंतर यामध्ये पाच ते सहा कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायची आहेत. कढीपत्त्याची पाने टाकल्यानंतर एक अर्धी वाटी म्हणजे मोठा कांदा बारीक चिरून टाकून छान परतून घ्यायचा आहे. कांदा लवकर परतण्यासाठी यामध्ये मी चिमूटभर मीठ टाकून घेतले, त्यामुळे काय होतं, कांदा लवकर आपल्याला मऊ होतो आणि छान परतला जातो. कांदा आपला आता परतून झालेला आहे. यामध्ये आता काही मसाले ऍड करूया. अर्धा चमचा हिंग टाकून घेतलेला आहे. लाल हळदी पावडर टाकली अर्धा चमचा. आवश्यकतानुसार यामध्ये तुम्ही लाल मिरची वापरायची आहे, म्हणजे मिरची पावडर तुम्ही तुम्हाला जशी हवं तिखट त्या पद्धतीने तुम्ही वापरायचं आहे, कमी जास्त. गरम मसाला टाकून घेतलेला आहे. गरम मसाला टाकल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून व्यवस्थित आपल्याला हे सर्व मसाले छान परतून घ्यायचे आहेत. मसाले व्यवस्थित परतून झाल्यानंतर यामध्ये आपण जे पाणी काढून ठेवलेलं कारलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. कारले आणि मसाले छान मिक्स करून परतून घ्यायचे.
दोन मिनिट आपली कारली आणि मसाले छान परतून झालेत. यामध्ये आता एक गुळाचा खडा टाकून घ्यायचा आहे. गुळ हे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालतं. आणि अर्धा लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे. पण गुळ आणि लिंबू टाकल्यामुळे याची टेस्ट छान आंबट गोड, चवीला ही भाजी अगदी छान लागते. आणि सर्व जिन्नस आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे. मसाले आणि फोडी छान परतून झाल्यात. झाकण टाकून याला छान कारलं मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचंय. आता झाकण काढून पाहूया. मधून मधून मी एक दोन वेळेला झाकण काढून भाजी आपली हलवून घेतलेली आहे. भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि नंतर हे कारलं शिजलं का ते आपण चेक करून घेऊया. कारल्याच्या फोडी आपल्या व्यवस्थित मऊ झालेल्या आहेत. व्यवस्थित आपली भाजी शिजल्या गेलेली आहे. आता यामध्ये दोन चमचे भाजून केलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट टाकून घ्यायचा आहे. कूट टाकल्यानंतर यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचंय. मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर पण आपण या वेळेला टाकून घ्यायची आहे आणि सर्व जिन्नस छान आपल्याला पुन्हा एक दोन मिनिट मिक्स करून घ्यायचे आहेत. दोन मिनिट आपण शेंगदाण्याचं कूट आणि कोथिंबीर टाकून भाजी परतून घेतलेली आहे. तयार आहे आपली टिफिनसाठी झटपट होणारी कारल्याची अजिबात कडू न होणारी भाजी. रेसिपी नक्की करून पहा. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.